A7 न्यूजमध्ये आपले स्वागत. उर्दू शिक्षक संघटनेच्या वतीने शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांना दिले निवेदन. राज्य शासनामार्फत जाहीर करण्यात आलेल्या TAIT 3 परीक्षेच्या पार्श्वभूमीवर उर्दू माध्यम शिक्षक भरती प्रक्रिया लवकरच राबविण्यात येणार आहे. मात्र हिंगोली जिल्ह्यातील अनेक उर्दू माध्यम शाळांमधील मंजूर व रिक्त पदांची माहिती अद्याप पोर्टलवर अपलोड न झाल्याने भरती प्रक्रियेत गंभीर अडथळा निर्माण झाल्याचा आरोप अखिल भारतीय उर्दू शिक्षक संघाच्या वतीने करण्यात आला आहे. या संदर्भात संघटनेने जिल्हा परिषद हिंगोलीचे शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांना निवेदन सादर करून तात्काळ कारवाईची मागणी करण्यात आली आहे. शासन निर्णय, शिक्षण आयुक्तालयाचे आदेश तसेच भरती प्रक्रियेतील पारदर्शकतेच्या दृष्टीने सर्व व्यवस्थापनांना रिक्त पदांची माहिती वेळेत पोर्टलवर अपलोड करणे बंधनकारक असताना या बाबींकडे दुर्लक्ष होत असल्याचे स्पष्ट दिसून येत आहे. संघटनेच्या मते या दिरंगाईमुळे पात्र उर्दू उमेदवारांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून प्रशासनाच्या कार्यपद्धतीबाबत नाराजी व्यक्त केली जात आहे. या निवेदनावर Rizwan sir, Arbaz sir, Ansar sir, Ashfaq sir यांच्यासह अन्य शिक्षक उपस्थित होते.